आणि 5 वाजताच्या 5 महत्त्वाच्या बातम्यांमध्ये दिवसभरातील महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचा. सुरुवातीला बातमी आहे सांगलीमधून. सांगलीमध्ये क्रिकेटपटू स्मृती मानधना हिचा आज विवाह सोहळा पार पडणार होता, मात्र हा सोहळा आता पुढे ढकलण्यात आला आहे. स्मृतीच्या वडिलांना अर्थात श्रीनिवास मानधना यांची तब्येत बिघडलेली आहे. त्याचबरोबर राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांचे पीए अनंत गर्जे यांच्या पत्नी गौरी गर्जे यांनी आत्महत्या केली आहे. तर तिसरी बातमी आहे पंढरपुरातून शिंदेंचे शहाजीबापू पाटील यांचे आमदार त्यांना आता शिंदेंनी बळ दिल्याचं पाहायला मिळतं. तर तिकडे कोल्हापुरात समरजित घाटगेंचा अपक्ष उमेदवारांना 48 तासाचा त्यांनी अल्टिमेटम दिलाय. आणि पाचवी बातमी आहे मुंबईतून. अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजप आक्रमक बनलाय आणि थेट आपण जाणार आहोत. अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजप चांगलंच आक्रमक बनलेलं आहे. भाजप कार्यकर्ते यांनी जोरदार आंदोलनाला सुरुवात केली आहे. काल आपण पाहिलं की अस्लम शेख यांचे कार्यकर्ते भाजप विरोधात आक्रमक बनलेले होते, तर आता इथे भाजपचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत. अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी केली जाते. मालवणी पोलीस ठाण्याबाहेर ही दृश्य आपण पाहतो आहोत. भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक बनलेले आहेत. भाजपच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलाय. अस्लम शेख यांनी मंगलप्रभात लोढा यांना धमकी दिल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलेला आहे. दरम्यान आता अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक बनले आहेत. जोरदार घोषणाबाजी केली जाते. त्याचबरोबर काही भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेला आहे. अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये जोरदार घोषणाबाजी आणि आंदोलन सुरू होतं. प्रतिकात्मक पुतळा देखील जाळण्याचा प्रयत्न भाजप कार्यकर्त्यांनी केलेला होता, मात्र भाजपच्या कार्यकर्त्यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलंय. भाजप कार्यकर्त्यांकडून एकाला मारहाण झाल्याची माहिती देखील आता समोर येते. घटनास्थळावरून आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर सध्या आपल्यासोबत आहेत. देवेंद्र, काँग्रेस आणि भाजपमध्ये आता चांगली जुंपल्याचं पाहायला मिळतंय. भाजप कार्यकर्त्यांनी एकाला मारहाण देखील केल्याची माहिती समोर येते.
सागर, काँग्रेसचे आमदार अस्लम शेख यांच्या विरोधात भाजपच्या युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांचं आज मालाड मालवणी इथे आंदोलन होतं. हे आंदोलन सुरू होतं. आक्रमक पद्धतीने कार्यकर्त्यांनी हे सगळं आंदोलन केलं. यावेळी अस्लम शेख यांचा पुतळा देखील जाळला. त्यानंतर कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी आपण बघतोय की पोलिसांनी भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. या ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना पोलीस स्थानक इथे आणलं होतं आणि पोलीस स्थानकाच्या समोरच अस्लम शेख यांचा एक बॅनर होता. हा बॅनर फाडताना वाद निर्माण झाला. भाजपच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक होत हा पोलीस स्टेशनच्या आसपास असणारे बॅनर जे आहेत ते फाडले. हे फाडत असताना शकतो की बॅनर जे आहेत ते फाडण्यात येतात आहे. हे बॅनर फाडत असताना एका व्यक्तीने विरोध केला, त्याला देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी चोप दिलेला आहे, मारहाण केलेली आहे. समोर आपण दृश्य बघू शकता की भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते पोलीस स्टेशन परिसरात आक्रमक झालेले आहेत. आसपास जे अस्लम शेख यांचे जे बॅनर आहेत ते फाडताना हे सगळे कार्यकर्ते आपल्याला पाहायला मिळतात आहे. काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं, त्यांना पोलीस स्थानकामध्ये आलेलं आहे. मात्र बाहेर देखील कार्यकर्त्यांचा मोठा जमाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपचे नेते प्रवीण दरेकर देखील पोलीस स्थानकमध्ये आलेले आहेत. त्यामुळे एकूणच बघतोय की मालाड मालवणी परिसरामध्ये काहीशी तणावाची परिस्थिती जी आहे ती निर्माण झालेली आहे आणि कार्यकर्ते जे आहेत ते या ठिकाणी बॅनर पोस्टर फाडताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. मला सांगा, तुम्ही बॅनर फाडलेला आहे, काय का बॅनर फाडलेला आहे? हा बॅनर का फाडला? हा बॅनर का फाडला?
हा, तो त्याच्या बापाचा पाकिस्तान नाही आहे, आमचा हिंदुस्थान आहे, आमचा हिंदू राष्ट्र आहे.
हा हा मग बॅनरचा काय संबंध आहे?
त्या बापाचा पाकिस्तान नाही कोणाचा पण. हा
बॅनरचा काय संबंध आहे?
हा आक्रोश आहे, आक्रोश आहे.
मग
अस्लम शेखच्या विरोधातला आक्रोश आहे, आक्रोश आहे हा, बस, अजून काही नाही.
हा तुम्ही एका व्यक्तीला
कारण की त्यांचे अमित
मीडिया तुम्ही एका व्यक्तीला ऐका ऐका
चीनच्या विरोधात जे त्यांनी अमित चीनच्या विरोधाचे त्यांनी वक्तव्य केलं, त्याचा आक्रोश आहे, त्याचा आक्रोश आहे.
तुम्ही एका व्यक्तीला मारहाण केली, काय झालेलं आहे?
कोणाला आम्ही कोणाला नाही केली मारहाण, आम्ही नाही अजून कोणाला केली नाही, आम्ही अजून कोणाला नाही आम्ही ए शांतराव साहेब ऐका, साहेब ऐका, साहेब ऐकताय का तुम्ही? आम्ही कोणाला मारहाण अद्याप केलेली नाही आहे. त्यांच्या आपसमध्ये काहीतरी चाललेलं होतं, त्याला आम्ही सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आम्ही बॅनर पडला, आक्रोश आहे साहेब, आक्रोश आहे, आक्रोश आहे साहेब.
पोलीस स्टेशन मध्ये तुमचे नेते आले, पोलीस स्टेशन मध्ये तुमचे नेते आले, पोलीस स्टेशन मध्ये तुमचे नेते आलेले आहेत,
हा
पोलीस स्टेशन मध्ये नेते आलेले आहेत, त्यांचं तुम्ही ऐकताय की नाही?
काय बोलताय?
पोलीस स्टेशन मध्ये तुमचे नेते आलेले आहेत, त्यांच्याशी तुमचं काय बोलणं होतंय की नाही?
नाही, अद्याप आमचं काय बोलणं झालं नाही अद्याप.
तुमच्या नेत्यांनी शांततेचं आवाहन केलंय, तुम्ही शांत बसणार?
शांत आहे, शांत आहे, आम्ही सगळं शांतच आहे आता, सगळं शांतता आहे.
अस्लम शेख यांच्या विरोधात काय तुमचं म्हणणं, काय काय मुद्दे आहेत?
माझं म्हणणं एक आहे, तो देशाचा गद्दार आहे, गद्दार आहे, बस. हा देशाचा गद्दार आहे. हा बांगलादेश रोही देशांना म्हणून इथे त्यांनी मतपेटी वाढवलेली आहे, अजून काही करत नाही. सरकारी जमिनीवरती कब्जा करण्याचा प्रयत्न करून आणि यांचं मत तर जे पेटी आहे ती वाढवण्याचं काम चालू आहे.
कार्यकर्ते जे आहेत ते आक्रमक झालेले आहेत भाजपच्या आणि ह्या सगळ्या परिसरामध्ये आपण बघितलं की जे बॅनर लागले होते पोलीस स्टेशनच्या बाहेर ते कार्यकर्त्यांनी फाडलेले आहेत. आपण बघू शकतो अजूनही मोठा जमाव जो आहे तो कार्यकर्त्यांचा या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळतोय. पोलीस स्थानकाच्या अगदी समोरच घडलेल्या ह्या सगळ्या घटना ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात आहे.
नक्कीच देवेंद्र, ही दृश्य देखील आपण पाहत आहोत कशा प्रकारे इथे एकाला मारहाण देखील करण्यात आलेली आहे. ही दृश्य आता समोर आलेली आहेत. काही कार्यकर्ते मिळून एका तरुणाला मारहाण करताना स्पष्टपणे पाहायला मिळतंय. दरम्यान एक व्यक्ती या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, मात्र 3 ते 4 जण या व्यक्तीला मारहाण करताना या दृश्यांमध्ये कैद झालेला आहे. नेमकं काय घडलंय हे जाणून घेणं महत्त्वाचं असलं तरी या ठिकाणी भाजपचे कार्यकर्ते मात्र आक्रमक बनलेले आहेत आणि त्यांनी अस्लम शेख यांचा एक बॅनर देखील फाडलेला आहे. अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपचे कार्यकर्ते चांगलेच आक्रमक बनले आहेत. तर मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधामध्ये अस्लम शेख यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर आता भाजपचे कार्यकर्ते आक्रमक होताना पाहायला मिळतात. काल अस्लम शेख यांच्या कार्यकर्त्यांनी भाजप कार्यालयामध्ये मोठा गोंधळ घातलेला होता. भाजप विरोधात जोरदार घोषणाबाजी त्यांनी केलेली होती. काल देखील अशाच प्रकारे राडा पाहायला मिळालेला होता आणि आज मुंबईमध्ये पुन्हा एकदा भाजपची कार्यकर्ते, युवा सेना, माफ करा, भाजपचे युवक कार्यकर्ते हे चांगलेच आक्रमक बनलेले आहेत आणि या ठिकाणी एकाला बेदम मारहाण देखील करण्यात आलेली आहे. एक व्यक्ती या तरुणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय, मात्र त्याला ओढून मारहाण करण्याचा प्रयत्न काही कार्यकर्त्यांकडून होताना स्पष्टपणे पाहायला मिळतोय. पोलिसांचा तगडा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. भाजपचे नेते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. पुन्हा एकदा जाणार आहोत देवेंद्र यांच्याकडे. देवेंद्र, आता ही दृश्य देखील समोर आलेली आहेत. एका तरुणाला काही कार्यकर्ते मारहाण करताना पाहायला मिळत आहेत. तुम्ही सांगितल्याप्रमाणे काही नेते देखील भाजपच्या या ठिकाणी पोहोचलेत. प्रवीण दरेकर त्याचबरोबर इतर कोणते नेते दाखल झालेले आहेत आणि पोलिसांकडून आता काय कारवाई करण्यात येते?
सागर, आंदोलन केल्यानंतर जे भाजपचे कार्यकर्ते आहेत यांना जवळच्याच जे मालवणी पोलीस स्थानक आहे तिथे ताब्यात घेतलेल्या कार्यकर्त्यांना आणण्यात आलेलं आहे. प्रवीण दरेकर शिवाय स्थानिक इथले जे भाजपचे प्रमुख पदाधिकारी आहेत ते आता पोलीस स्टेशन इथे पोहोचलेले आहेत. पोलीस स्टेशनच्या आतमध्ये ताब्यात घेतलेले कार्यकर्ते आहेत, तर बाहेर मोठ्या संख्येने भाजपचे युवा मोर्चाचे कार्यकर्ते आहेत आणि या पोलीस स्थानकाच्या परिसरामध्येच अस्लम शेख यांचे काही बॅनर्स जे आहेत, पोस्टर्स जे आहेत ते लागले होते. ते कार्यकर्त्यांनी अचानकपणे फाडण्यास सुरुवात केली आणि यावरूनच एक वाद झाला. एक व्यक्ती काही बोलण्याचा प्रयत्न करत होता, एक तरुण मुलगा, त्याला देखील भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जबर अशी मारहाण करण्यात आलेली आहे. शिवाय भाजपचे कार्यकर्ते जे आहेत ते अद्याप घोषणाबाजी करताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. आसपासच्या परिसरामध्ये जे बॅनर्स आहेत ते भाजपच्या कार्यकर्त्यांकडून फाडण्यात आले आहेत. आता प्रवीण दरेकर आतमध्ये आहेत, पोलीस जे आहेत ते त्यांच्यासोबत बातचीत करतात आहे. मुद्दा अस्लम शेख यांच्या विरोधातील भाजपच्या आंदोलनाचा होता, का आंदोलन देखील झालं, मात्र त्यानंतर काहीशी तणावपूर्ण परिस्थिती जी आहे ती या सगळ्या परिसरामध्ये पाहायला मिळते. कार्यकर्ते आक्रमक आहेत. मंगल प्रभात लोढा यांना जीवे मारण्याची धमकी अस्लम शेख यांनी दिलेली आहे. या सगळ्याच्या निषेधार्थ हे सगळं आंदोलन होतं. अशा पद्धतीचा आरोप, जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप जो आहे तो भाजपच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे याच अनुषंगे हे सगळं आंदोलन होताना आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच देवेंद्र, ही दोन्ही दृश्य सध्या आपल्या समोर आहेत. एकीकडे मालवणी पोलीस ठाणं, या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्यांना याच ठिकाणी आणण्यात आलेलं आहे. भाजप नेते देखील या ठिकाणी आता दाखल झालेले आहेत. तर दुसरी दृश्य आपण पाहतो आहोत, मालवणी पोलीस ठाण्याच्या समोरच अस्लम शेख यांचा बॅनर होता आणि हा बॅनर आता भाजप कार्यकर्त्यांनी फाडलेला आहे.
आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर या ठिकाणी एका कार्यकर्त्याला, एका तरुणाला भाजप कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचे देखील आता समोर आलेलं आहे.
बाहेर काही कार्यकर्त्यांचा मोठा जमाव जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. भाजपचे नेते प्रवीण दरेकर
तर हे दृश्य आपण पाहतो आहोत कशा प्रकारे हे बॅनर फाडण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर एका तरुणाला बेदम मारहाण करण्यात आलेली आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण केलेली आहे. दरम्यान बॅनर फाडण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांना या तरुणानं रोखण्याचा प्रयत्न केला आणि त्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला मारहाण केल्याची बातमी आता समोर येते आहे. दरम्यान अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत. मंगलप्रभात लोढा यांच्या विरोधात अस्लम शेख यांनी केलेलं वक्तव्य आणि त्यानंतर भाजप कार्यकर्त्यांचं हे आक्रमक रूप आपण पाहतोय.
जे आहेत ते फाडण्यात येतात आहे.
तर हाच तो तरुण आपण पाहतोय दुसऱ्या दृश्यांमध्ये, त्याला मारहाण करण्यात आलेली होती. या तरुणाला आता पोलीस बंदोबस्तामध्ये बाहेर काढण्यात आलेला आहे.
चोप दिलेला आहे, मारहाण केलेली.
दरम्यान भाजपच्या कार्यकर्त्यांनी या तरुणाला बेदम मारहाण केलेली आहे. सगळी दृश्य देखील आता समोर आलेली आहेत. तर मालवणी पोलीस ठाण्यामध्ये भाजप कार्यकर्त्यांना आणण्यात आलेलं आहे. भाजपचे नेते देखील या ठिकाणी दाखल झालेत. तर ही दृश्य आपण पाहतो आहोत, अस्लम शेख यांचा बॅनर आक्रमक भाजप कार्यकर्त्यांनी फाडलेला आहे. आणि काँग्रेसच्या खासदार Varsha Gaikwad सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. वर्षाजी, आपलं स्वागत. भाजपचे कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत. अस्लम शेख यांचे बॅनर देखील फाडण्यात आले, त्याचबरोबर एका तरुणाला मारहाण देखील करण्यात आली
पण ती कशाबद्दल करतायत?
आहे. असं समजतं आहे की अस्लम शेख यांचा बॅनर, हा अस्लम शेख यांचा बॅनर, बोला.
सगळ्यात महत्वाचं नाही, सगळ्यात महत्वाचा याच्यामध्ये जे मूळ आहे ते मूळ कुठून सुरू झालं? मूळ हे यासाठी सुरू झालं की ज्या वेळेला त्या मालवणीमधल्या 400 झोपड्या तोडल्या गेल्या आणि त्याच्यानंतर मंत्री महोदय लोढाजींनी सांगितलं की मला धमकी देण्यात आली. आता तुम्ही सुद्धा पत्रकार आहात, सगळ्यांपर्यंत तो व्हिडिओ गेलेला आहे. त्या ठिकाणी कुठल्याही तऱ्हेची धमकी दिली गेलेली आहे का? कुठलीही धमकी दिलेली नसताना त्या ठिकाणी त्यांनी ती कंप्लेंट सिपिंगकडे केली. प्रश्न असा आहे की त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट ठिणगी कुठून पडली की ज्या वेळेला हे कंप्लेंट दिल्यानंतर अमित साटमजींनी एका कार्यक्रमामध्ये, जे स्वतः सुद्धा आमदार आहेत आणि अध्यक्ष आहेत भाजपाचे, त्यांनी विचार केला पाहिजे बोलण्यापूर्वी की एका संविधानिक पदावर राहिलेल्या माणसाने, ज्यांनी मंत्रिपदाचा कारभार सांभाळलेला आहे, जे सध्या आमदार आहेत, त्यांच्याबद्दल बोलताना जे आहे हे जे आहे ते पाकिस्तानाची औलाद आहे हा शब्द वापरला. प्रश्न असा आहे की या देशामध्ये संविधानाची भूमिका घेऊन आम्ही चालत असतो. आता ही लढाई सुरू कुठून झाली? लोढाजींना धमकी दिली का? तर लोढाजींना कुठल्याही तऱ्हेची धमकी देण्याचं काम झालेलं नाही. लोढाजींना काय तिथे काम होतं? लोढाजींचं काम आहे की लोढाजींच्या मुलांना तिथे डेव्हलपमेंट करायची आहे. आता तुम्ही मुलासाठी लढताय, त्या जमिनीसाठी लढताय, आम्ही लोकांसाठी लढतोय. आणि ज्या वेळेला आम्ही लोकांसाठी लढतोय, त्या लोकांना न्याय मिळावं, झोपड्या तुटल्या त्यांना न्याय मिळावं म्हणून लढतोय, तर तुम्ही धर्म आणणार आणि धर्माच्या गोष्टी करून त्या माध्यमातून पाकिस्तानाबद्दल बोलणार? कोणाला बोलताय तुम्ही पाकिस्तानाबद्दल? आम्ही मुंबईच्या आणि मुंबईच्या माणसासाठी म्हणण्याचं काम करतोय, गरीब माणसाचा आवाज बनण्याचं काम करतोय, आणि तुम्ही आम्हाला सांगणार की तुम्ही पाकिस्तानाची अवलाद.
बरोबर आहे.
मग आमच्या लोकांनी सांगितलं एक तर त्यांनी माफी मागावी किंवा त्या ठिकाणी FIR करावं, ही भूमिका काल मांडली.
नक्कीच.
त्यावेळेला ती भूमिका मांडल्यानंतर आज का मोर्चा यांनी काढला?
कशाबद्दल काढला? काल आमच्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी एक तास बसवलं.
बरोबर आहे वर्षाताई, तुमचा मुद्दा लक्षात आलेला आहे. खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी संवाद साधलात त्यासाठी. तर आता घटनास्थळावर कार्यकर्ते आक्रमक बनलेले आहेत, नेमक्या त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत आपण जाणून घेऊया.
आज नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू आणि रस्ता रोको करू.
परंतु आता तुम्ही रस्ताच अडवलेला आहे, परंतु आता पोलीस कारवाई सुरू आहे. सध्या पोलिसांशी तुमचे नेते बोलतात आहेत, FIR घेण्याच्या भूमिकेमध्ये आहेत असं कळतंय.
पोलिसांनी त्यांची कारवाई करावी. पोलीस त्यांची कारवाई करतात आहे. आम्ही आमचे कार्यकर्ते म्हणून, आम्ही हिंदुत्ववादी म्हणून, कार्यकर्ते म्हणून हिंदूंच्या बाजूनी जर मंगलप्रभात लोढा तिकडे उभे राहत असतील मालवणीमध्ये, तर या अस्लम शेखला का तिकडे मिरची लागायला पाहिजे? आणि तो अशा पद्धतीची जी भाषा वापरतोय आमच्या नेत्याबद्दल, तर आम्ही अजिबात सहन करणार नाहीये. त्यांनी माफी पण मागावी.
अस्लम शेख हे स्वतः बोले राजकीय सगळे चालू आहे, भाषा प्रांत ही आता निवडणुकीच्याच वेळी का आला असा देखील प्रश्न उपस्थित केला.
अस्लम शेखने तिकडे किती हिंदूंवरती अत्याचार केलेत ना, आणि त्या अत्याचारात आवाज उचलण्याचं काम हे फक्त आणि फक्त आमचे मंत्री महोदय मंगलप्रभात लोढाजींनी केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला मिरची लागते आणि कुठेतरी त्यांनी जे तिकडे वसवलंय त्या बांगलादेशांच्या विरोधामध्ये लोढाजींनी जो आवाज उचललाय त्याबद्दल त्यांनी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत.
तर भाजप कार्यकर्त्यांची ही आक्रमक प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. त्यांनी रास्ता रोको देखील करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे, मात्र पोलीस या ठिकाणी मोठा बंदोबस्त पोलिसांचा आहे आणि ही दृश्य आपण पाहतो आहोत कशा प्रकारे एका तरुणाला देखील या ठिकाणी मारहाण करण्यात आली आहे. तर अस्लम शेख यांच्या विरोधामध्ये भाजपा चांगलीच आक्रमक बनलेली आहे. रास्ता रोको करण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी केला जातोय, मात्र पोलिसांकडून या कार्यकर्त्यांना आता हटवलं जात आहे. मालवणी पोलीस ठाण्यामध्ये भाजपचे नेते देखील दाखल झालेले आहेत, प्रवीण दरेकर पोहोचलेले आहेत आणि काही वेळापूर्वी काही भाजप कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेलं आहे. मात्र याच पोलीस स्टेशनच्या समोर असलेलं अस्लम शेख यांचं बॅनर देखील भाजपच्या कार्यकर्त्यांनी फाडलंय.